श्री हालसिद्धनाथ यात्रा येथील भव्य ढोल वादन स्पर्धेत चिंचली प्रथम क्रमांक. चिकोडी तालुक्यातील नंदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित भव्य ढोल वादन स्पर्धेमध्ये मायक्कदेवी वालुग मंडळ चिंचणी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी या स्पर्धेमध्ये एकूण 15 संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अनुक्रमे 1 ते 5 नंबरला बक्षीस वितरण करण्यात आलं. प्रथम क्रमांक मायक्कादेवी वालोग मंडळ चिंचणी, दुसरा नंबर मलकारी सिद्धेश्वर वालोग मंडळ पत्तलकेरी, तृतीय क्रमांक पंचमासाबी वालुग मंडळ शिरगुप्पी, चतुर्थ क्रमांक रेवणसिद्धेश्वर वालुग मंडळ येडुरवाडी, तर पाचवा क्रमांक श्री लक्ष्मीदेवी वालुग मंडळ इटनाळ यांनी पटकावलाय. यावेळी विजयी संघाने मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व मानचिन्ह देण्यात आलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.